सगळ्यांनी जेवण केलं, थोडीफार शॉपिंग केली आणि मग घरी परतले. सगळे रूमवर आले तेव्हा साफसफाई पूर्ण झाली होती. राज आणि रिहान बाहेरूनच निघून गेले होते. तिन्ही मुली आत आल्या आणि रूम पाहून खुश झाल्या. तो एक खूप मोठा हॉल होता. आत दोन खोल्या होत्या, बाजूला किचन, बाकी सगळं रिकामं. सोफा एका बाजूला ठेवला होता म्हणून तिघींनी मिळून मधोमध पंख्याखाली सोफा लावला आणि त्यावरच पसरून बसल्या. रितूने आकृतीला विचारलं, दी कसा वाटतोय रूम? आकृती आनंदाने म्हणाली, एकदम मस्त. पण रुचिका थोडी चिंतेत दिसत होती आणि आकृतीला समजलं ती काय विचार करत आहे. ती उठून आत जाऊ लागली, पण मध्येच थांबून वळली आणि रुचिकाला म्हणाली, ऐक, उद्यापासून शेजारची लहान मुलं तुझ्याकडे ट्युशनला येतील. रुचिकाने आकृतीकडे रिकाम्या नजरेने पाहिलं. आकृती भुवया उंचावत म्हणाली, मला माहीत आहे तू स्वाभिमानी आहेस, आमच्याकडून पैसे घेणार नाहीस आणि स्वतःही काही बोलणार नाहीस, म्हणून मी आधीच रितूशी बोलून ठेवले. रुचिकाने आता रितूकडे पाहिलं तर रितूने खांदे उडवले. आकृती आत निघून गेली. रितू तिथे सोफ्यावर लोळत पडली आणि रुचिका आपलं सामान लावू लागली. थोड्या वेळाने भरत आला. तो त्या तिघींसाठी सामान घेऊन आला होता. थोडा वेळ बोलून तो निघून गेला. हळूहळू सगळं सुरळीत होत गेलं. सगळे अभ्यासात बिझी झाले. राज रोज रिहानला सोडायला यायचा आणि आकृतीला पाहून जायचा. आकृती आणि रिहान आता खूप चांगले मित्र झाले होते आणि रिहान तिला बॉस म्हणायला लागला होता. राम आणि भरत दोन तीन दिवसातून आकृतीला भेटायला येत. काही दिवसांनी आकृती रिहानला समजावत होती, नाही रिहान, आम्ही तुझ्या घरी येऊ शकत नाही. रिहान तिच्यासमोर उभा राहून म्हणाला, का नाही येऊ शकत? आकृतीने रुचिकाकडे पाहून तिला काहीतरी बोलायला सांगितलं. रुचिका म्हणाली, समजून घे रिहान, आम्ही तुझ्या घरी अचानक कसे येणार? रिहान तोंड लटकवत म्हणाला, ठीक आहे, मग मी माझा बर्थडे साजरा करणार नाही आणि राजभैयालाही सांगतो की त्यानेही साजरा करू नये, कारण त्याचाही बर्थडे त्याच दिवशी आहे. असं बोलून रिहान निघू लागला. रुचिकाने त्याला थांबवत म्हटलं, ठीक आहे रिहान, आम्ही सगळे उद्या येऊ, तुझ्या घरचा ॲड्रेस दे. रिहान आनंदाने म्हणाला, त्याची गरज नाही, मी ड्रायव्हर पाठवतो तुम्हा सगळ्यांना घ्यायला. हे बोलून तो निघून गेला. आकृतीने रुचिकाकडे प्रश्नार्थक नजरेने पाहिलं. रुचिकाने तिच्याकडे न पाहताच म्हटलं, तो आपला मित्र आहे यार, नकार देणं योग्य नव्हतं. आपण सगळे एकत्र जातोय म्हणजे काही प्रॉब्लेम नाही. आकृतीने खांदे उडवले. दुसऱ्या दिवशी सगळे तयार होऊन बाहेर आले तर समोर एक गाडी उभी होती. तेवढ्यात ड्रायव्हर उतरून आला आणि म्हणाला, चला मी तुम्हा सगळ्यांना घ्यायला आलो आहे. सगळे गाडीत बसले आणि गाडी निघाली. थोड्याच वेळात गाडी एका मोठ्या बंगल्यासमोर थांबली. आकृतीसोबत सगळे उतरले आणि आजूबाजूला पाहू लागले.
आकृतीने इकडे तिकडे पाहत म्हटलं, मला वाटतं आपण चुकीच्या जागी आलोय. रितूनेही मान डोलावली तेव्हा सिया म्हणाली, अरे नाही, आपण बरोबरच जागी आलो आहोत. हा राजचाच घर आहे, तो खूप श्रीमंत आहे. आकृती डोकं खाजवत म्हणाली, मग मला असं का वाटतंय की आपण किडनॅप झालोय? रुचिकाने आकृतीच्या डोक्यावर हलकीशी चापट मारत म्हटलं, गप्प बस, काहीही बोलतेस. थोडा वेळ तसंच उभं राहिल्यानंतर आकृती पुन्हा म्हणाली, मी सांगते ना, आपण चुकीच्या जागी आलोय. ते ड्रायव्हर भाऊ सुद्धा निघून गेलेत, त्यांना काही विचारायला हवं होतं. असं म्हणत आकृतीने रुचिकाचा हात धरून ओढला आणि म्हणाली, चल सगळ्यांना घेऊन जाऊया, बहुतेक ही जागा चुकलीये. ती परत जायला वळली तेवढ्यात रियान बाहेर येत म्हणाला, अरे तुम्ही सगळे आलात? सगळे पुन्हा बंगल्याकडे वळले. समोर राज आणि रिहान उभे होते. आकृती त्यांना पाहतच राहिली. तिला विश्वासच बसत नव्हता. तिने हळूच रुचिकाच्या कानात म्हटलं, या लोकांनी मला पूर्ण झेंडू बनवलंय. इतके श्रीमंत असून आपल्यासोबत फिरतायत. नक्कीच काहीतरी हवं असणार यांना आपल्याकडून. आकृती एका श्वासात सगळं बोलून गेली. रुचिका लगेच म्हणाली, तू तुझं तोंड बंद ठेवशील का? राजची नजर मात्र आकृतीवरच होती. तो तिला पाहून स्माईल करत होता, कारण आज आकृती इतर दिवसांपेक्षा अजूनच वेगळी दिसत होती. तिने गुलाबी रंगाचा फ्रॉक घातला होता, केस मोकळे सोडले होते आणि ती आपले छोटे गोल गोल डोळे इकडे तिकडे फिरवत पाहत होती. हे सगळं पाहून राजला खूप आनंद होत होता. रिहानने सगळ्यांना आत येण्यास सांगितलं आणि सगळे आत गेले, पण आकृती तिथेच थांबली. रिहान आणि बाकी सगळ्यांचं तिच्याकडे लक्षच गेलं नाही आणि ते आत निघून गेले. राज मात्र आकृती येण्याची वाट पाहत तिथेच उभा राहिला. आकृती विचार करत हळूहळू पावलं पुढे टाकत होती. तेवढ्यात एक छोटंसं पप्पी तिच्याजवळ येताना दिसलं. त्याला पाहताच आकृती घाईघाईने राजकडे धावत गेली. पप्पीही तिच्या मागे मागे आलं आणि तिच्या पायाशी घुटमळू लागलं. आकृती राजजवळ येऊन त्या पप्पीला दूर करायला सांगू लागली. राज हसत म्हणाला, बहुतेक यालाही तू आवडली असशील. तिने राजकडे घुरून पाहिलं आणि म्हणाली, यालाही म्हणजे काय? राज स्वतःच्याच शब्दात अडकला आणि पटकन म्हणाला, अरे चल चल, रिहान केक कापणार आहे. असं म्हणून तो पुढे निघून गेला. आकृती मात्र अजूनही तिथेच उभी राहून विचार करत होती. तेवढ्यात रिहान मोठ्या आवाजात म्हणाला, बॉस, तुम्ही येणार आहात का की आम्ही सगळे तुम्हाला घ्यायला येऊ? सगळ्यांच्या नजरा स्वतःकडे वळलेल्या पाहून आकृतीही आत गेली. रिहानने केक कापला आणि आधी राजला भरवला, मग आकृतीला आणि नंतर एक एक करून सगळ्यांना. सगळ्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या. मग सगळे गप्पा मारत बसले. थोड्या वेळाने राज आणि रिहानची आई तिथे आली. तिने रिहानला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या आणि म्हणाली, बाळा, माझी एक खूप महत्वाची मीटिंग आहे, मला निघावं लागेल.
रिहान तोंड पाडत म्हणाला, आज आज तरी माझ्यासाठी थोडा वेळ काढू शकली असतीस. पण त्याची आई त्याच्याकडे दुर्लक्ष करून निघून गेली. रिहान उदास झाला. ते पाहून आकृतीने आपला फोन काढला आणि रिहानला म्हणाली, रिहान स्माईल. आकृतीने रिहानचा फोटो काढला आणि त्याच्या चेहऱ्यावर लगेच हसू उमटलं. सियाने आकृतीला सगळ्यांचे फोटो काढायला सांगितले. आकृतीने सगळ्यांना जवळजवळ उभं राहायला सांगितलं. राज सोडून सगळे रिहान जवळ आले आणि आकृती सगळ्यांचे फोटो काढू लागली. राज मात्र आकृतीच्या मागे उभा होता. त्याने आकृतीचा फोन पाहिला आणि आश्चर्याने तिच्याकडे पाहू लागला. मग जोरजोरात हसू लागला. राज हसतोय हे पाहून सगळे गोंधळले, पण आकृतीने मागे वळून पाहिलं आणि डोळे वटारत म्हणाली, गप्प बस. खरं तर राज हसत होता कारण आकृतीने सगळ्यांना फोटोसाठी उभं केलं होतं, पण स्वतः मात्र फ्रंट कॅमेराने स्वतःचीच सेल्फी घेत होती. समोर सगळे पोज देऊन उभे होते. त्यांना वाटत होतं की त्यांचे फोटो काढले जात आहेत, पण आकृतीचं काहीतरी वेगळंच चालू होतं. थोड्या वेळाने सिया म्हणाली, किती फोटो काढणार आहेस आकृती? दाखव ना कसे आलेत फोटो. सगळे आकृतीच्या जवळ आले. आकृतीने दात काढून हसत फोन पुढे केला. सगळ्यांनी फोनकडे पाहिलं आणि हे काय, सगळे फोटो फक्त आकृतीचेच होते. आता सगळे आकृतीला घुरून पाहू लागले. आकृतीची तर हसून हसून वाईट अवस्था झाली होती. ती पोट धरून जमिनीवर बसून हसू लागली. तिला हसताना पाहून सगळेच हसू लागले आणि तिच्या आजूबाजूला बसले. नंतर राजने सगळ्यांचे फोटो काढले आणि सगळ्यांना दाखवले. तसेही फार लोक नव्हते. राज, रिहान, आकृती, आकृतीच्या चार मैत्रिणी आणि रिहानचे शाळेतील दोन तीन मित्र होते. राजने आपल्या कोणत्याही मित्राला बोलावलं नव्हतं, कारण आकृती आणि रिहानशिवाय आता त्याच्यासाठी कोणीच महत्वाचं नव्हतं. सगळे बसून गप्पा मारत होते. तेवढ्यात रिहानने हळूच आकृतीच्या कानात म्हटलं, ऐका ना बॉस, दहा मिनिटांनी छतावर या, तुम्हाला खूप महत्वाची गोष्ट सांगायची आहे. असं म्हणत रिहान तिथून निघून गेला. आकृती गोंधळात पडली. छतावर काय काम आहे माझं? बरं, जाऊन पाहूया, असं म्हणत ती त्या दिशेने निघाली. तेवढ्यात तिला राज एकटाच उभा दिसला. तो सगळ्यांकडे पाहून हसत होता. आकृतीने त्याच्याकडे नीट पाहिलं आणि स्वतःशीच म्हणाली, हा हसतोय खरं, पण मला असं का वाटतं की आतून खूप एकटं वाटतंय याला? तेवढ्यात तिला अचानक आठवलं, अरे आज तर याचाही बर्थडे आहे ना, मग कुणीच याला विश केलं नाही म्हणूनच उदास असावा बिचारा. चल काही हरकत नाही, आपणच विश करू. आकृती राज जवळ गेली आणि म्हणाली, ए ऐक ना. राजने चमकणाऱ्या डोळ्यांनी आकृतीला पाहिलं. आकृती म्हणाली, हॅपी बर्थडे. राजला काहीच समजलं नाही. मग आकृती पुन्हा म्हणाली, तुला कुणीही विश केलं नाही म्हणून तू उदास आहेस ना? राज काहीच बोलू शकला नाही. आकृती हसत म्हणाली, फिकर नॉट, आम्ही असल्यावर उदास राहायचं नाही. असं म्हणून आकृती तिथून निघून गेली. राज मात्र मनातल्या मनात हसत म्हणाला, मला विश्वासच बसत नाही, माझ्या प्रेमाने मला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्यात.
आता राजचे खोल गंभीर डोळेही हसू लागले. आकृती छतावर गेली तेव्हा तिथला नजारा पाहून ती चकित झाली. तिचे डोळे विस्फारले, कारण छत अतिशय सुंदर पद्धतीने सजवलेलं होतं. खाली अनेक फुगे पसरलेले होते. चोहीकडे फुलांची सजावट होती. लाईट्स लावलेल्या होत्या. दुपारची वेळ असल्यामुळे लाइटिंगचा प्रभाव आकृतीला नीट कळत नव्हता. ती इकडे तिकडे नजर फिरवत होती, पण रिहान कुठेच दिसत नव्हता. ती अजून पुढे गेली आणि तिला दिसलं, रिहान छताच्या कठड्यावर उभा होता आणि आकृतीला पाहत होता. रिहानला पाहताच आकृतीचं हृदय धस्स झालं. ती पुढे धावत गेली आणि रागात म्हणाली, रिहान, हे सगळं काय नाटक आहे आणि तू तिथे काय करतोयस? खाली ये लगेच, पडशील. रिहान हसत म्हणाला, रिलॅक्स बॉस, मला काही होणार नाही. आधी हे सांगा, डेकोरेशन कसं वाटलं? आकृती घाबरत पुढे जात म्हणाली, रिहान, सगळं खूप छान आहे, पण तू तिथून खाली ये. रिहान लाईट्स लावत म्हणाला, थांबा, थोडंसं काम अजून बाकी आहे. आकृती रिहानजवळ पोहोचली. तिने पाहिलं, तो कठड्याच्या टोकावर उभा होता आणि कामात पूर्ण बिझी होता. आकृती काही बोलणार तेवढ्यात रिहानच बोलू लागला, माहितीये बॉस, हे सगळं मी माझ्या भावासाठी करतोय. रात्री त्याच्यासोबत इथे पार्टी आहे. तो नेहमी माझ्यासोबत बर्थडे साजरा करतो आणि मी त्याच्यासाठी डेकोरेशन करतो. रिहानचं बोलणं ऐकून आकृती कठड्याला टेकून उभी राहिली. रिहान आपल्या भावाचं कौतुक करत होता आणि आकृती दोन्ही भावामधलं प्रेम आपुलकीने ऐकत होती. काम पूर्ण झाल्यावर रिहानने आकृतीला बाजूला सरकायला सांगितलं. आकृती एक पाऊल मागे गेली. रिहान पुढे आला, पण त्याच्या पायात तार अडकली. तो ती काढण्यासाठी खाली वाकला, तेवढ्यात त्याचा तोल गेला. आकृती धावत त्याच्याकडे आली, पण तोपर्यंत रिहान खाली पडू लागला. आकृतीने कसाबसा त्याचा डावा हात पकडला आणि रिहान खाली लटकत राहिला. तिने दोन्ही हातांनी रिहानचा डावा हात घट्ट धरून ठेवला होता. ती त्याला वर ओढण्याचा प्रयत्न करत होती, पण रिहान स्वतः वर चढू शकत नव्हता. छताचा कटडा आकृतीच्या कमरे इतका उंच होता आणि खूप रुंदही होता, म्हणून आकृतीला प्रचंड त्रास होत होता. रिहान खाली काहीतरी पकडण्याचा प्रयत्न करत होता, पण तिथे मोठ्या भिंतीशिवाय काहीच नव्हतं. बंगल्याची उंची इतकी जास्त होती की खाली पडल्यावर वाचणं अशक्यच होतं. आकृतीने पुन्हा एकदा रिहानला वर ओढण्याचा प्रयत्न केला, पण ती अपयशी ठरली. खाली लटकत रिहान म्हणाला, बॉस, तुम्ही ठीक आहात ना? आकृती रागात म्हणाली, मी सांगितलं होतं ना की पडशील, पण नाही, भावासाठी पार्टी द्यायचा हट्ट होता. आता लटकत लटकत मजा घे. रिहान उदासपणे म्हणाला, आता ओरडणं बंद करा ना प्लीज बॉस. आकृती गप्प झाली, पण उन्हामुळे तिला प्रचंड चटके बसत होते. कपाळावर घाम येऊ लागला. ती खोल खोल श्वास घेऊ लागली, पण तरीही रिहानचा हात घट्ट धरून होती. तिचा हात दुखू लागला होता, पण ती काय करणार? तिने मदतीसाठी हाक मारण्याचा प्रयत्न केला, पण सगळे आतमध्ये गप्पा मारत असल्यामुळे कोणापर्यंतही तिचा आवाज पोहोचला नाही.
पाच मिनिटं लटकून राहिल्यानंतर रिहानला आपल्या हातावर काहीतरी ओघळल्यासारखं वाटलं. त्याने वर पाहिलं तर त्याच्यावर रक्ताचे थेंब टप टप पडताना दिसले. नीट पाहिल्यावर कळलं, आकृतीच्या उजव्या हातातून रक्त येत होतं, कारण कठड्याचा कडा खूप टोकदार होता आणि हात सतत घासल्यामुळे आकृतीच्या हाताला जखम झाली आणि रक्त वाहू लागलं. रिहानने घाबरून आकृतीला हाक मारली, पण आकृतीने कसलाच प्रतिसाद दिला नाही. आकृतीला आता असं वाटू लागलं की आता ना रिहान वाचणार ना ती स्वतः, कारण रिहानसोबत तीही खाली पडणार होती. आकृतीच्या जखमेतील रक्ताचे थेंब रिहानच्या अंगावरून थेट जमिनीपर्यंत पडू लागले होते. दहा मिनिटात आकृतीला मदत मिळाली नाही तर ती आणि रिहान दोघेही वाचणार नव्हते. वर प्रचंड कडक ऊन, वेदनेमुळे रक्त सांडत होतं, तरी सुद्धा आकृतीने धैर्य ढळू दिलं नाही आणि रिहानला घट्ट पकडून ठेवलं. खाली राज फोनवर कुणाशी तरी बोलत होता. बाकी सगळे बसून गप्पा मारत होते. राजने एक नजर सगळ्यांकडे टाकली आणि त्याला वाटलं रिहान आणि आकृतीही त्यांच्यातच असतील, म्हणून त्याने जास्त लक्ष दिलं नाही. राज तिथून निघून आपल्या खोलीकडे निघाला. तेवढ्यात तोच पपी तिथे आला ज्यामुळे आकृती घाबरून पळत होती. राजच्या चेहऱ्यावर नकळत हसू उमटलं. पपी राज जवळ आला तर राजने त्याला नीट पाहिलं. पांढऱ्या पपीवर काही लाल रंगाचे डाग पडलेले होते. राज खाली वाकणार तोच पपी गोड आवाजात भो भो करू लागला. राजला काहीसं विचित्र वाटलं. तो म्हणाला, काय झालं चानू? पपी पुन्हा भो भो करत पुढे निघाला आणि राजला मागे यायला सांगू लागला. राजने खांदे उडवले आणि त्याच्या मागे गेला. बाहेर गेल्यावर चानू रक्ताच्या थेंबाजवळ इकडे तिकडे फिरू लागला. राजने दुरून रक्त पाहिलं आणि जवळ गेला. ते वरून पडत होतं. वर पाहिलं तर रिहान तिथे लटकलेला दिसला. रिहाननेही राजला पाहताच त्याला वर येण्याची हाक दिली. ते दृश्य पाहून राज घाबरला आणि धावतच आतल्या बाजूला गेला. राज कधी टेबलाला धडकत होता तर कधी भिंतीला. त्याच्या हालचालीमुळे सगळ्यांचं लक्ष त्याच्याकडे गेलं आणि सगळे त्याच्या मागे धावले. एक क्षणही न दडवता राज छतावर पोहोचला. आकृती तिथेच रिहानला पकडून उभी होती, पण आता ती कोसळणारच होती. तिची ताकद संपली होती. राज धावत आकृतीजवळ पोहोचला आणि तिला आपल्या बाहुपाशात घेतलं. दुसऱ्या हाताने त्याने रिहानला पकडलं. तोपर्यंत बाकी सगळेही आले होते आणि त्यांनी मिळून रिहानला वर ओढून घेतलं. आकृती रिहानच्या बाहुपाशातच बेशुद्ध झाली. राजने तिच्या गालावर हलकेच थाप मारली, पण ती शुद्धीवर आली नाही. त्याने रागाने रिहानकडे पाहिलं. तो मान खाली घालून उभा होता. राजने आकृतीला आपल्या कुशीत उचललं आणि खाली घेऊन आला. रुचिकाने रिहानला डॉक्टरला फोन करायला सांगितलं, पण रिहान म्हणाला, त्याची गरज नाही, माझा भाऊ स्वतःच डॉक्टर आहे. राजने आकृतीला बेडवर झोपवलं, तिचा हात स्वच्छ केला आणि त्यावर पट्टी बांधली. रुचिका पुढे येत म्हणाली, पण ती डोळे का उघडत नाहीये? राज पोकळ आवाजात म्हणाला, थोड्या वेळात शुद्ध येईल हिला.
राजने पुन्हा रिहानकडे रागाने पाहिलं. रिहान नजर खाली ठेवूनच होता. राज काही बोलणारच होता, पण सगळ्यांना पाहून गप्प राहिला. काही वेळ सगळे आकृती शुद्धीवर येण्याची वाट पाहत होते, पण आकृतीला शुद्ध आली नाही. तेव्हा राजचा राग रिहानवर फुटला. तो संतापून म्हणाला, रिहान, तुम्ही दोघं तिथे नेमकं काय करत होतात? रिहानचे तर जणू शब्दच गळ्यात अडकले होते. तो म्हणाला, ते ते भैया. राज मध्येच त्याला थांबवत कडक आवाजात म्हणाला, ते ते काय, सरळ बोल. रिहान काहीच बोलू शकत नव्हता. तेवढ्यात आकृतीला शुद्ध आली आणि तिने थेट रिहानला विचारलं, रिहान, तू ठीक आहेस ना? आकृती ठीक असल्याचं पाहून रिहान वेदनेतही हलकसं हसत म्हणाला, मी ठीक आहे बॉस, पण तुम्ही. रिहान पुढे काही बोलण्याच्या आधीच आकृती बोलून गेली, मी तर एकदम झक्कास आहे. सगळ्यांनी सुटकेचा श्वास घेतला. तेव्हा रिहान उदासपणे म्हणाला, तुम्ही मला सोडून द्यायला हवं होतं. एवढं ऐकताच राज आणि आकृती दोघंही एकाच वेळी मोठ्याने बोलले, रिहान. राजची नजर रिहानवर होती आणि आकृतीची नजर राजवर खिळली होती. ती राजला म्हणाली, मिस्टर खडूस, आता तुम्हाला रिहानची एवढी काळजी का वाटते? थोड्या वेळापूर्वी तर तू त्याला ओरडत होतास. एकदाही विचारलं नाही की तो कसा आहे. तो मृत्यूच्या दारातून बाहेर आला आहे आणि तू त्यालाच रागवत आहेस. सगळे आकृती राज आणि रिहानकडे आळीपाळीने पाहत होते. आकृती रिहानला म्हणाली, रिहान, मी नेहमी तुझ्यासोबत आहे. या खडूसला घाबरण्याची गरज नाही. रुचिका बराच वेळ आकृतीकडे रागाने पाहत होती. ती म्हणाली, आता घरी चलणार आहेस का की इथेच राहायचंय? रुचिकाचं बोलणं ऐकताच आकृतीने इकडे तिकडे डोळे फिरवले आणि उठून पुढे पुढे चालायला लागली. रितूही आकृतीसोबत निघाली. तेव्हा रुचिका राजसमोर येऊन म्हणाली, तुम्ही रिहानला ओरडू नका. तो आणि आकृती दोघंही सारखेच आहेत. थोडं कडक आवाजात बोललं की लगेच ऐकतात. रिहानशी तुम्हाला शांतपणे बोलावं लागेल. राजने मान डोलावली आणि म्हणाला, चला, मी तुम्हा सगळ्यांना रूमपर्यंत सोडतो. राजने सगळ्यांना त्यांच्या रूमपर्यंत सोडलं आणि मग घरी परत आला. त्याने रिहानला शोधायला सुरुवात केली, पण रिहान कुठेच दिसला नाही. इकडे आकृती, रुचिका आणि रितू रूममध्ये आल्या. सिया आणि रीना त्यांच्या घरी निघून गेल्या. रुचिका आपल्या खोलीत गेली. आकृती कपडे बदलून सोफ्यावर पसरली आणि रितू फोन हातात घेऊन काहीतरी पाहत होती. तेव्हा आकृतीला अचानक आपल्या फोनची आठवण आली. ती मोठ्याने म्हणाली, ओ नो. रितू लगेच आकृतीकडे पाहत म्हणाली, काय झालं? आकृतीने कपाळावर हात ठेवत म्हटलं, माझा फोन तिथेच राहिला. आता काय करू? रितू पुन्हा फोनमध्ये बघत म्हणाली, आता उद्या रिहान कॉलेजला येईल तेव्हाच घेऊन येईल. आकृतीनेही खांदे उडवले. तिने रुचिकाचा फोन घेतला, त्यात गाणं लावलं, हेडफोन कानात घातले आणि सोफ्यावरच आडवी झाली. रुचिका खोलीतून बाहेर आली आणि आकृतीला पाहून कपाळावर हात मारत निघून गेली. तिला मुलांना शिकवायला जायचं होतं म्हणून तिला बोलायचा मूड नव्हता.
इकडे राजने संपूर्ण घर पालथं घातलं, पण रिहान कुठेच सापडला नाही. शेवटी राजने त्याला फोन केला, पण रिहानने फोनही उचलला नाही. राजने एका नोकरला विचारलं तेव्हा तो म्हणाला, रिहान बाबा बाहेर गेले नाहीत, घरातच होते. हे ऐकताच राज थेट छतावर गेला. रिहान छतावर त्याच जागी उभा होता जिथे त्याच्यासोबत तो अपघात झाला होता. राजने रिहानच्या खांद्यावर हात ठेवलं तेव्हा रिहान मागे न वळताच म्हणाला, सॉरी भैया, हे सगळं मी मुद्दाम केलं नव्हतं. राजने त्याला वळून घट्ट मिठी मारली आणि म्हणाला, मी कधी म्हटलं की तू मुद्दाम केलंयस? चल आता खाली चल. रिहान राजच्या मिठीतच म्हणाला, मी बॉसला दुखावलं, माझ्यामुळे हे सगळं घडलं. राजने रिहानच्या डोक्यावरून हात फिरवत म्हटलं, स्वतःला दोष देऊ नकोस. आकृती ठीक आहे आणि मी जिवंत असताना तिला काहीही होऊ देणार नाही. रिहान राजपासून वेगळा झाला आणि त्याच्या डोळ्यात डोळे घालून म्हणाला, तुम्ही तिच्यावर प्रेम करता ना? खरं खरं सांगा. राजने पापणी झपकावून होकार दिला. ते पाहून रिहान हसत म्हणाला, म्हणजे मला माझी वहिनीही मिळेल, माझी बॉसही आणि माझी बेस्ट फ्रेंडही. राज हसला आणि रिहानला घेऊन खाली आला. रिहान आपल्या खोलीत गेला आणि राज बाहेर निघू लागला. तेवढ्यात त्याला एक गाणं ऐकू आलं जे आकृतीच्या फोनमध्ये वाजत होतं. राजने फोन उचलला आणि डोरेमॉनचं कव्हर पाहताच त्याला कळलं की हा आकृतीचाच फोन आहे. त्याने फोन खिशात ठेवला आणि गाडी काढून निघाला. आकृती आणि रितू अजूनही तशाच पडून होत्या. तेवढ्यात त्यांच्या रूमची बेल वाजली. एकदा, दोनदा, पुन्हा पुन्हा वाजत राहिली, पण ना आकृती उठली ना रितू. दोघीही प्रचंड आळशीपणाने पडल्या होत्या. शेवटी रुचिकानेच धावत जाऊन दरवाजा उघडला. समोर राज उभा होता. रुचिकाने आश्चर्याने म्हटलं, तुम्ही इथे? राजने आकृतीचा फोन पुढे करत म्हटलं, हा फोन घरीच राहिला होता. रुचिकाने राजला आत येण्यास सांगितलं, पण राजने नकार दिला. तेव्हा रुचिका म्हणाली, तुम्हाला आत यायलाच हवं. आज तुमचा बर्थडे आहे. मला स्वतःच्या हाताने स्वयंपाक करून तुम्हाला खाऊ घालायचा आहे. एक बहीण आपल्या भावासाठी इतकं तरी करू शकते ना? राज हसला आणि आत आला. आत येताच आकृतीला पाहून तो थक्क झाला. आकृती अर्धी सोफ्यावर झोपलेली होती. एक पाय जमिनीवर होता आणि ज्या हाताला जखम झाली होती तो हातही सोफ्याखाली लटकलेला होता. रुचिकाचा फोन खाली पडलेला आणि आकृती हेडफोन लावून गाढ झोपली होती. रुचिकाने राजला पाहून म्हटलं, या दोघी अशाच असतात, तुम्ही इतकं आश्चर्य मानू नका. राज हलकसं हसला आणि आकृती समोरच्या सोफ्यावर बसला. थोड्या वेळाने आकृतीने कूस बदलली आणि चुकून आपला जखमी हात सोफ्यावर जोरात आपटला. ती वेदनेने किंचाळली आणि उठून बसली. राजची नजर आधीपासूनच तिच्यावर होती. तो लगेच तिच्या जवळ गेला. तेवढ्यात आकृतीच्या हातातून पुन्हा रक्त वाहू लागलं. राजने पटकन आकृतीचा हात पकडला. तेवढ्यात रुचिकाही तिथे आली.
त्याने रुचिकाला फर्स्ट एड बॉक्स आणायला सांगितलं, पण रुचिका म्हणाली, आमच्याकडे नाहीये, कधी गरजच पडली नाही. तेव्हा राजने आकृतीला हॉस्पिटलला चलण्यास सांगितलं. आकृतीने लगेच आपला हात मागे ओढत म्हटलं, एक मिनिट, तुम्ही इथे काय करताय आणि मी तुमच्यासोबत का जाऊ? राज आणि रुचिका दोघांनाही आकृतीकडून असा प्रश्न येईल अशी अपेक्षा नव्हती. रुचिका म्हणाली, आकृती, तुला तुला वेदना होत आहेत, प्रश्न नंतर विचार, आधी चल. पण आकृती हट्टी होती. ती म्हणाली, नाही, मी यांच्यासोबत नाही जाणार. राजने आकृतीच्या डोळ्यात पाहत म्हटलं, मग ठीक आहे, मीच तुला उचलून घेऊन जाईन. राज एक पाऊल पुढे गेला तर आकृती दोन पावलं मागे गेली आणि पटकन म्हणाली, ठीक आहे ठीक आहे, चलते मी. राज हसत म्हणाला, गुड गर्ल. ते दोघे निघून गेले. रुचिकाने मनातल्या मनात म्हटलं, आकृती, तुझ्यासाठी राजच योग्य आहे, तेव्हाच तू सुधारशील. थोड्या वेळाने राज आणि आकृती परत रूममध्ये आले. समोर राम बसलेला होता. आकृतीने रामला पाहून हळूच म्हटलं, हे देवा, आजच सगळे कांड करायचेत का? काही उद्यासाठी तरी ठेवा. आकृती हळू बोलली होती, पण तिच्या शेजारी उभ्या असलेल्या राजने ते ऐकलं आणि मनातल्या मनात हसला. रामने आकृतीला पाहून म्हटलं, आकृती, तिथे का उभी आहेस? इथे ये. रामने राजकडे पाहून विचारलं, तुम्ही भरत भैयाचे मित्र ना? राजने होकार दिला. मग रामने त्यालाही बसायला सांगितलं. राम आकृतीला म्हणाला, मी तुझे सगळे डोरेमॉन आणले आहेत. डोरेमॉनचा पिलो, डोरेमॉनचं ब्लँकेट, तुझी ट्रॉली बॅग, जे जे हवं होतं ते सगळं डोरेमॉनचं. आकृतीने दोन्ही हात मागे लपवले होते जेणेकरून रामला दिसू नयेत. हात मागे ठेवून ती जबरदस्ती हसत होती. राम म्हणाला, हात मागे का ठेवलेस? काय झालंय? माझ्यापासून काय लपवतेस? आकृतीने त्याला मिठी मारत म्हटलं, काही नाही भैया. रुचिकाला आकृतीची अवस्था पाहून हसू येत होतं, कारण तिला पुढे काय होणार हे माहीत होतं. आकृतीने हात पुढे न आणल्यावर राम तिच्या जवळ गेला आणि तिचे दोन्ही हात पुढे ओढले. आकृतीच्या हातावरची जखम पाहून तो थक्क झाला. तो आकृतीला रोखून पाहत म्हणाला, अच्छा, हे लपवत होतीस? रामने आकृतीला सोडून रुचिकाकडे पाहिलं आणि विचारलं, आता हिने कोणती करामत केली? रुचिका काहीच बोलली नाही. तेव्हा राम आकृतीला ओरडत म्हणाला, तुला चैन पडत नाही का? नेहमीच स्वतःला दुखापत करून घेतेस. हा तुझा बालिशपणा कधी संपणार? राम आकृतीला ओरडतच राहिला आणि आकृती मान खाली घालून ऐकत राहिली. ना ती काही बोलली ना कोणीच. राज, रितू आणि रुचिका तोंड दाबून हसत होते. आकृतीने राजला हसताना पाहिलं आणि मनातच दात ओठ चावत विचार करू लागली, तुला तर मी नंतरच पाहते, खडूस, माझ्यावर हसतोस. मग रुचिकाने रामला म्हटलं, भैया, हिचा खोडकरपणा तर कायमच चालू राहील, तुम्ही जेवण करा.
सगळे मिळून जेवायला बसले. आकृती शांतपणे जेवली आणि थेट आपल्या खोलीत गेली. तेव्हा राज म्हणाला, ती कुठे रागावली तर नाही ना? रुचिका हसत म्हणाली, ती आणि राग, आता थोडी थकली आहे म्हणून गेली. तिला कुणाच्या बोलण्याचा काही फरक पडत नाही. तिला जे करायचं असतं तेच करते. उद्या बघाच, परत तशीच भेटेल. रात्र झाली होती. राज आणि राम दोघेही जेवून निघून गेले. त्या वाईट दिवसाचा शेवट झाला होता. पण खरंच पुढचे दिवस चांगले येणार होते का, की अजूनही अधिक वाईट दिवस त्यांच्या आयुष्यात वाट पाहत होते, हे तर तुम्हाला पुढे समजेलच. भेटूया पुढच्या भागात. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि पुढचा भाग ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.